नमस्कार, मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट Dhiraj More. आज आपण जाणून घेणार आहे डिप्रेशन सारख्याच एका मानसिक आजाराबद्दल. डिप्रेशन, एन्झायटी हे जसे मानसिक आजार आहेत, तसा अजून एक प्रकारचा मानसिक आजार आहे जो भयानक मानसिक आजार आहे. त्याचं नाव आहे स्किझोफ्रेनिया नावाचा मानसिक आजार. तर हा मानसिक आजार जगभरामधल्या एकूण लोकसंख्येनुसार फक्त 1% लोकांना हा मानसिक आजार झालेला आहे. भारतामध्ये जवळजवळ 40 लाख लोकांना हा मानसिक आजार झालाय. त्याचं नाव आहे स्किझोफ्रेनिया. तरी स्किझोफ्रेनिया नावाचा मानसिक आजार कसा ओळखायचा, त्याची लक्षणं काय? तर सगळ्यात पहिल्यांदा व्यक्तीला भास व्हायला लागतात, व्यक्तीला भ्रम व्हायला लागतात. ज्या गोष्टी अस्तित्वातच नाहीत त्या गोष्टी व्यक्तीला दिसायला लागतात. म्हणजे सावल्या दिसायला लागतात, व्यक्तीला कुठं ना कुठतरी अंधाऱ्या जागेची भीती वाटायला लागते. आणि डिप्रेशन नावाच्या मानसिक आजारामध्ये जसं डिप्रेशन असतं तसंच ह्या आजारामध्ये पण व्यक्तीचं डिप्रेशनची तीव्रता जास्त असते. आणि ह्या डिप्रेशनची तीव्रता ज्यावेळेस वाढत जाते त्यावेळेस व्यक्ती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो किंवा आत्महत्येचा अटेम्प्ट करणं, आत्महत्येचा प्रयत्न करणं ही गोष्ट ह्याच्यामध्ये सामान्य समजली जाते. असा हा मानसिक आजार आहे स्किझोफ्रेनिया नावाचा. तर शक्यतो हा आजार 15 ते 35 ह्या वयोगटातील लोकांना जास्त होऊ शकतो. जर लहान वयात हा मानसिक आजार झाला तर ते कव्हर व्हायला थोडा टाइम लागतो. दुसरी गोष्ट, 45च्या वर हा मानसिक आजार क्वचितच लोकांमध्ये बघायला भेटतो. आम्ही रोज ह्या आजाराची पेशंट बघत असतो. त्याच्यामध्ये त्या लोकांना चित्र विचित्र भास व्हायला लागतात. भास म्हणजे कसले भास व्हायला लागतात? तर त्या लोकांना असं वाटत असतं की कोणतरी आपल्यावर कंट्रोल ठेवतंय, कोणतरी आपल्याला नियंत्रित करतंय, आपल्यावर कोणतरी नजर ठेवतंय, आपल्याबद्दल कोण काहीतरी बोलतंय, असे भास व्हायला लागतात. किंवा ह्या जगातला सगळ्यात मोठा व्यक्ती मी आहे किंवा श्रीमंत व्यक्ती मी आहे, शक्तिमान व्यक्ती मी आहे, असं त्या व्यक्तीला वाटायला लागतं, असे त्याला भास व्हायला लागतात. त्याचबरोबर ह्या आजारामध्ये व्यक्तीला भ्रम व्हायला लागतात. भ्रम म्हणजे काय व्हायला लागतात? भ्रम मध्ये त्या व्यक्तीला कुठल्या ना कुठल्या गोष्टीची जाणीव, ज्या गोष्टी वास्तवतेत नाहीत त्या गोष्टीची जाणीव व्हायला लागते. म्हणजे काय, चित्र विचित्र आवाज ऐकू येतात त्या व्यक्तीला, व्यक्ती दिसायला लागतात. ज्या गोष्टी अस्तित्वातच नाहीत त्या गोष्टीचा गंध यायला लागतो, त्या गोष्टीचा वास यायला लागतो, त्याची जाणीव होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी भ्रम आहेत, हे आपल्याला ठाऊक आहे, पण त्या व्यक्तीला त्या गोष्टी सगळ्या खऱ्या वाटायला लागतात, ते त्यांच्या मतावर ठाम असतं.
तुम्ही कितीही त्या माणसाला समजून सांगण्याचा प्रयत्न करा की हे सगळे तुझे भ्रम आहेत, हे तुझे भास आहेत, पण ते त्यांच्या मतावर ठाम असतात. ते मान्यच करत नाहीत की हे सगळे भ्रम आहेत. ते म्हणतात हे खरंच आहे, ह्या गोष्टी सगळ्या खऱ्याच आहेत, ह्या गोष्टी सगळ्या अस्तित्वात आहेत, हे असं ते म्हणायला लागतात. आणि कुठं ना कुठंतरी हे मान्य करणं त्यांच्या मनामध्ये नसतं, हे मान्यच करत नाहीत ह्या सगळ्या गोष्टी. आणि अजून एक गोष्ट, अजून एक लक्षण म्हणजे विचार करताना अडथळा निर्माण होतो. म्हणजे तुम्ही त्यांच्याबरोबर जर गप्पा मारत बसला असाल, आता तुम्ही एखाद्या विषयावर जर त्यांना बोलत असाल किंवा त्या संबंधी जर गप्पा मारत असाल तर लगेच ते वेगळा विषय कुठला तरी काढणार, वेगळ्या विषयावर त्यांच्या त्या गप्पा, दुसराच विषय लाईन सोडून बोलणार ते. तुम्ही एक गोष्ट बोलायला लागला, त्या गोष्टीवर थोडं डिस्कशन झालं, तुमचं चर्चा झाली, लगेच ते वेगळा काहीतरी विषय काढणार, वेगळ्या काहीतरी गोष्टी बोलणार. तर हा असा गंभीर स्वरूपाचा मानसिक आजार आहे. वेळीच ह्याच्यावर उपचार होणं गरजेचं आहे. आणि ह्या स्किझोफ्रेनियाचे पण अजून भरपूर प्रकार पडतात, काही प्रकार पडतात स्किझोफ्रेनियाचे. तर ह्या मानसिक आजाराबद्दल आपल्या सर्वांना माहिती व्हावी त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवलाय. धन्यवाद.